लगेच बालट्या भरल्या आणि तूप पुन्हा वाढायला सुरुवात केली. तर त्या व्यक्तीला सेवकगणांनी हात धरला त्याचा, अरे गवळी तू बस म्हणे, तू जेवण कर. तो बोलला नाही नाही, मला फार उशीर होत आहे, मला फार काम आहे. असंच म्हणून त्यांनी बंडी वापस घेऊन गेली. तर मायबाई महाराजांना हा प्रसंग आतमध्ये जाऊन सांगण्यात आला की तूप आलाय, तुम्ही चिंता नका करू. मायबाई महाराज फार आनंदित झाले. त्यांनी सांगितलं की आता तूप वाढत चला, काही चिंता करू नका, आपल्याजवळ भरपूर आहे, भगवंतानीच त्याला असं पाठवलं असावं असं त्यांना वाटलं. मग रात्र उलटली, सेवकगणांनाही मायबाई महाराजांनी स्वतः वाढून 1-2 वाजता जेवू घातलं. सकाळचा प्रसंग आहे, तो भुर्जी गवळी आपली बंडी घेऊन जात होता. तेव्हा मायबाई महाराजांनी त्याला आवाज दिली, ए भुर्जी म्हणे इकडे म्हणे. तो आला, पाया लागला, म्हणे बोला म्हणे मायबाई, काल म्हणे एवढ्या रात्री तू तुपाच्या गाड्या कशा पाठवल्या रे म्हणे. मायबाई महाराज तो म्हणे, मायबाई मला माहीतच नाही म्हणे, मी कधी पाठवलं म्हणे. मायबाई महाराज समजले की हे कोण होतं. हा तो पंढरीश पांडुरंग परमात्मा होता, जो मायबाई महाराजांच्या एका भक्ताची लाज राखायसाठी तो एवढ्या दुरून, तो पंढरपूरहून आला होता, धावत आला होता. त्याचं नावच कृष्ण गवळी होता. त्याची भाषाही तेव्हा सेवकगणाला समजत नव्हती, असं वर्णन साहित्यिकांनी केलं आहे की त्याची भाषाही समजत नव्हती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी फार दूरचा आहे म्हणे, इथचा रहिवासी नाही. म्हणजे तो कृष्ण गवळी कोण, तो वृंदावनमध्ये गायी चारणारा, भागवतामध्ये वर्णन आहे, ज्याच्या 9,09,999 गाया ज्याच्या घरी आहे, नंदबाबाचा जो पोर आहे तो वृंदावनेश्वर, तो भगवान पंढरीनाथ आला होता मायबाई महाराजांच्या सहाय्यतेसाठी. हा संतांचा अधिकार असतो, हा भक्तांचा अधिकार असतो, हा वैष्णवांचा अधिकार असतो. हा कृपेचा सार कोणता, तर ही गुरु परंपरेची कृपा आली. वंदनीय महाराज म्हणतात, ज्ञानराज माझी गुरुमाऊली, त्यांच्या कृपादृष्टीची सावली, परंपरेने फळाशी आली ग्रामगीता रूपाने. ही ग्रामगीता काय, तर माझ्या गुरु परंपरेचं फळ आहे म्हणतात. ही गुरु परंपरा कुठून प्रारंभ झाली, तर आदिनाथापासून आणि त्याच्या मध्यामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज आणि मग श्रीमद परमहंस सद्गुरू आडकोजी महाराजांपर्यंत ही जी गुरु परंपरा आली, ती गुरु परंपरेचं हे फळ आहे. आणि ही मायबाई कोण आहे, तर मायबाई माता माझी सर्वाभूती पाणा पाणी पाजी, म्हणे दास तुकड्या याची भक्ती ना तुझी. माझी भक्ती दुसरी नाहीच आहे म्हणते वंदनीय महाराज. ते सात बंधूंचं जेव्हा वंदनीय एक वरखेडचा प्रसंग आहे, आपले साईबाबा समाधिस्थ झाले तेव्हा वंदनीय श्रीमद परमहंस आडकोजी बाबा खूप रडले, म्हणे माझा भाऊ गेला, माझा भाऊ गेला. ज्यावेळेस गजानन बाबा समाधिस्थ झाले, श्रीमद परमहंस आडकोजी बाबा तेव्हाही फार रडले की माझा हात गळून गेला म्हणे. तेव्हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी विचारलं, बाबा तुम्ही म्हणता की साईबाबा तुमचे भाऊ आहे, तुमचे गजानन बाबा भाऊ आहे, म्हणजे तुम्ही किती भाऊ आहे? त्यावेळेस श्रीमद परमहंस आडकोजी बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्यांनी पूर्ण संवाद आपल्या शिष्याला सांगितला. गुरु शिष्य एका स्थळीचे भिन्न नाही पाहता मुळीचे, सुख संवाद चालिती भिन्नत्वाचे रंग रंगुनी आणावया. ग्रामगीतेतली ही ओळ आहे. गुरु आणि शिष्यातला जो संवाद असतो तो या विश्वाला मार्गदर्शन करणारा असा संवाद असतो.
तर वंदनीय महाराजांनी काय केलं, तर तोच संवाद लिहून ठेवला. वंदनीय महाराज लिहितात, शिर्डीत बंधू माझा मने आडकोजी. शिर्डीत बंधू आहे म्हणते, कोण म्हणतात? आडकोजी बाबा म्हणतात. शिर्डीत बंधू माझा मने आडकोजी, दुजा भाऊ शेगावात नांदतो अजी. दुसरा भाऊ कुठे आहे? तर तो शेगावात आहे. तिजा ताजुद्दीन आमुचा मित्र जीव भाव साचा, मुंगसाची बंधू चौथा आमुचा गुजी. तिसरा भाऊ कोण आहे? तर तो म्हणते तिजा ताजुद्दीन, ताजुद्दीन बाबा इच्छे कुठचे? नागपूरचे. आणि चौथे म्हणजे मुंगसाचे बाबा. साई खेडचाही दादा आमुचाची बंधू राजा. मग साई खेडचे जे दादाजी धुनीवाले ते आमचा बंधुराज. साई खेडचाही दादा आमुचाची बंधुराजा, खटेश्वराची ही माझी संगती गुजी. म्हणजे जे खटेश्वर महाराज आहे ते माझी संगती, माझी सखा आहे म्हणताय. मग वंदनीय राष्ट्रसंत शेवटच्या कडव्यात लिहितात की मायबाई माता माझी. वंदनीय महाराजला सांगितलं कोणी? आडकोजी बाबांनी सांगितलं की माझी माय कोण आहे? तर त्या ब्रह्मवादिनी आर्वीच्या मायबाई महाराज आहे. मायबाई माता माझी आम्हा सर्वाभूती, म्हणजे आम्हा सर्वांना सात भावाला सर्वाभूती पाळणा पाहिजे. आम्हा सर्व भावंडांना तिने वाढवलं, आम्हाला मोठं केलं, तिच्या ज्ञानाचं, तिच्या परंपरेचं आम्हाला ते फळ भेटलं. म्हणे दास तुकड्या याची भक्ती ना तुझी. मी तुकड्या दास तुकडोजी हे सांगतो की माझी या 7 या 8 जणांशिवाय भक्ती नाही. हे 7 भाऊ आणि एक त्यांच्या गुरु म्हणजे मायबाई महाराज यांच्याशिवाय माझी दुसरी भक्ती नाही. आणि वंदनीय महाराजांनी हे शेवटपर्यंत केलं तर आपल्या गुरु परंपरेचं नाव चालवलं. म्हणून प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अनुभव येते की वंदनीय महाराजांनी काय केलं, तर गुरुदेव सेवा मंडळ, प्रत्येक ठिकाणी गुरुदेवाचंच नाव पुढे केलं. गुरुदेव सेवा मंडळ, गुरुदेव व्यायाम प्रसारक मंडळ, गुरुदेव आयुर्वेदिक रसशाळा, प्रत्येक ठिकाणी वंदनीय महाराजांनी गुरुदेव हाच प्रयोग केला. तर काय गुरु का? तर गुरुच हे सर्वश्रेष्ठ आहे. वंदनीय महाराज सांगतात, सतगुरु नाम तुम्हारा दिल से प्यारा, जो जपता है जन्म सुधारा. वंदनीय महाराज म्हणतात की सद्गुरु तुमचं नाव काय आहे? हे खूप गोड नाव आहे. जो या भजन करेल, भजन कर गुरु महाराजा गुरु. हे वंदनीय महाराजांचे फार सुंदर सुंदर असे भजन आहे. आमचे प्रातस्मरणीय पूज्यपाद आद्यज्ञानमृताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर सदैव सांगायचे प्रवचनात की वंदनीय महाराजांनी किती प्रयोग केले म्हणे. तर वंदनीय महाराजांच्या साहित्यामध्ये गुरु या शब्दाचा 8000 वेळा प्रयोग झाला. किती वेळा? 8000 वेळा प्रयोग झाला. ही कोणाची ताकद आहे? तर ती सद्गुरू आडकोजीनाथांची ताकद आहे. आणि ती सद्गुरू आडकोजीनाथांना कोणाची ताकद आहे? तर ते ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांची ताकद आहे. एक वेळा आर्वीचाच एक प्रसंग आहे. मायबाई महाराज आपलं प्रवचन करून कुठून तरी येत होत्या, तर एक तामसी साधक, तामसी नागा साधू आर्वीमध्ये त्या काळी आला, झाडाला उलटा लटकला होता, तो तिथे चिलम पित होता. ती साधना नसते. वंदनीय महाराजांनी त्याचा खूप त्यांच्या साहित्यामध्ये फार ठिकाणी त्याचा विरोध केला आणि वंदनीय महाराजांना ते पटे नाही. वंदनीय महाराज शुद्ध ब्रह्मतत्वाचे अधिकारी होते आणि त्याचे उपासक होते. आम्ही तत्वाचे गोसाई वंदनीय महाराज म्हणतात. हे गुरु परंपरा काय, तर हे शुद्ध ज्ञान प्रदान करते. तर तो गोसाई, तो नागासाधू उलटा लटकलेला होता झाडाला.
तो मायबाई महाराज आल्या तिकडून त्याला म्हणाले, हरी हरी तू का बसलाय असा उलटा उलटा का बसलाय? हरी हरी, प्रत्येक सुरुवाती हरी, शेवटी हरी. मग तो वाईट शब्दात मायबाई महाराजांनी त्यांनी शिव्या दिल्या. त्या व्यक्तीने फार वाईट शब्द मायबाई महाराजांना प्रयोग केला. मायबाई महाराज हरी हरी म्हणणाऱ्या जशा मागे वळल्या, ते झाड पडलं आणि तो नागासल त्या झाडाखाली चिरडून मेला. हे भक्ताचा अपमान. संत हृदय नवनीत समाना. एक गोस्वामी तुलसीदासजी महाराज लिहितात की संत हृदय नवनीत समाना, नवनीतासारखं माखनसारखं संतांचं हृदय असते. तुमच्या जीवनातलं थोडंही दुःखरूपी अग्नी त्यांना प्राप्त झाली, जसं लोणी तुमच्या हातावर तुम्ही घेतलं तर तुमच्या हाताच्या उष्णतेनं ते लोणी पाणी पाणी होते, तसं संतांचं हृदय असते. संतांचं हृदय तुमचं दुःख सहन नाही करू शकत, पण तो भगवंत संतांचा अपमान सहन नाही करू शकत. त्या तामसी भक्ताला, त्या तामसी उपासकाला भगवंतांनी त्याच झाडाखाली चिरडून मारलं. हा मायबाई महाराजांचा अधिकार होता. त्या काळी मायबाई महाराजांची ख्याती पंढरपूरपर्यंत पोहोचलेली होती. पंढरपूरला त्यावेळी मायबाई महाराजांचा एवढा अधिकार होता की विदर्भातून जर कोणी संत त्यावेळी श्रेष्ठ असेल याची जर गणना कोणी करत असेल तर त्यावेळी मायबाई महाराजांचं हे नाव प्रथमतः वापरण्यात यायचं. मग मायबाई महाराजांच्याच कृपा प्रसादाने सद्गुरू आडकोजीनाथांचा जन्म झाला. व सद्गुरू आडकोजीनाथांच्या बाबांचं नाव सदाशिवराव, आईचं नाव कासाबाई. कासार कुळात उत्पन्न झाला. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कासार म्हणजे काय याची फार सुंदर म्हणजे व्याख्या आपल्या साहित्यामध्ये लिहितात. कुल कसार असारन को तुम तारण को आए, प्रगट भय वरखेडा जगतारण को आए. म्हणजे कासार कोण म्हणते वंदनीय महाराज? तो जो जीव आपल्या जीवनातला असार सोडतो आणि शुद्ध सार आपल्या जीवनात आणतो त्याचं नाव म्हणजे कासार. वंदनीय महाराज म्हणतात आधी होते कासारा घरी, आता त्रैलोक्याचे अधिकारी. तुकड्या म्हणे काय सांगू, स्मरणी रात्रंदिनी रंगू. तुम्ही म्हणते आधी कासारा घरी जन्म घेतला, पण आता त्रैलोक्याचे नाथ, त्रैलोक्याचे अधिकारी झाले म्हणतात आडकोजी महाराज. आणि धन्य धन्य कासार बाबा असे किती वंदनीय महाराजांच्या साहित्यात शब्द आहे. म्हणजे कसार कोण, कासार कोण? तर तो आपल्या जीवनातला असार शुद्ध म्हणजे जे अशुद्ध गोष्टी आहेत ते सोडतो आणि शुद्ध गोष्टी, शुद्ध सार ग्रहण करतो, त्याचं नाव म्हणजे कासार. वंदनीय महाराजांनी साहित्य लिहितात. वंदनीय महाराज फार सुंदर यांची व्याख्या करतात. कसार म्हणजे कोण? तर हे कासार असते कोण? तर जे जीवनात आपल्या शुद्धता ग्रहण करतात. असे आडकोजी बाबांचा जन्म मायबाई महाराजांच्याच कृपेने झाला. सदाशिवराव कासाबाई, कासाबाईच्या गर्भात जेव्हा श्रीमद परमहंस आडकोजी महाराज होते त्यावेळेस कासाबाईंनी एकही प्रवचन मायबाई महाराजांचं सोडलं नाही. आर्वीमध्ये त्या काळी मायबाई महाराजांचं दररोज कुठे ना कुठे प्रवचन असायचं, ब्रह्मावर प्रवचन असायचं. गर्भात असता तेव्हापासून श्रीमद परमहंस आडकोजी बाबांनी आपल्या गुरुचा एकही सत्संग सोडला नाही. ते त्यांची गुरुभक्ती आहे आणि हीच गुरुभक्ती या नाथपंथात आली. वंदनीय महाराज म्हणतात, नाथपंथ का बाना यारो दुनिया में पहचाना. हे आमची जी परंपरा आहे म्हणते, कोणाची आहे? नाथपंथांची आहे, वैष्णव पंथाची आहे. तीन म्हणजे मायबाई महाराजांचा जो गुरु परंपरा आहे त्याला तीन परंपरा प्राप्त झालेला आहे. एक नाथ संप्रदाय प्राप्त झाला, एक वारकरी संप्रदाय प्राप्त झाला आणि तिसरा दत्त संप्रदाय प्राप्त झालेला आहे. अशी ती त्रिवेणी संगमाची ही धारणा आहे. आणि हे त्रिवेणी संगम कुठे आलं तर मायबाई महाराजांजवळ आलं आणि मायबाई महाराजांजवळून ते एकरूप होऊन सद्गुरू आडकोजीनाथांजवळ आलं, तिथून राष्ट्रसंतांजवळ आलं, तिथून लहानुजी बाबांजवळ आलं, तिथून सत्यदेव बाबाजवळ आलं. हे आडकोजी बाबांचा अधिकार होता. आडकोजी महाराजांची म्हणजे त्यांना ब्रह्म साक्षात्कार कसा झाला तोही फार सुंदर प्रसंग आहे. जेव्हा लहानपणीपासून, जेव्हा आडकोजी बाबा फार लहान होते, कासाबाईचं बोट धरून मायबाईंच्या प्रवचनात म्हणजे आडकोजी बाबा जायचे, तेव्हा ते ऐकायचे ब्रह्म ब्रह्म ब्रह्म. तर हे ब्रह्म काय? तर जे शंकराचार्य लिहितात की जगत मिथ्या ब्रह्मसत्य, ब्रह्मसत्य जगत मिथ्या, हे जे सिद्धांत अद्वैत वेदांताचा सिद्धांत जे प्रतिपादन केलं आद्यगुरु शंकराचार्यांनी, ते जे आद्यगुरु शंकराचार्यांचा सिद्धांत आहे त्या मायबाई महाराज खूप निरंजन पंथावर बोलायचं. जे निरंजन पंथ तुकडोजी महाराज म्हणतात, तुकड्या दास कहे साथियो झुलो निरंजन झुला, म्हणजे त्या निरंजनाची आत्मसाक्षात्काराची मूळ चैतन्य स्वरूपाची आपल्याला प्राप्ती करून घ्यायची आहे. हे मायबाई महाराज सतत आपल्या प्रवचनातून सांगायचे. पण मग आडकोजी बाबांना फार एकदम असा संशय व्हायचा, हे ब्रह्म ब्रह्म तू करत राहत काय? तर मग एक दिवसाचा प्रसंग आहे, 18व्या वर्षीची गोष्ट आहे. म्हणजे आडकोजी बाबा अशीच उल्हान टालन वय होतं तेव्हा आईबाबांनी ठरवलं की आडकूचं लग्न लावून द्यायचं आपण. त्या लग्नाच्या आदल्या दिवशीचा प्रसंग, दुसऱ्या दिवशी लग्न, आदल्या दिवशी मायबाई महाराजांनी असे चौकात बसले होते. मायबाई महाराज आल्या प्रवचन करून, मायबाई महाराजांना त्यांनी म्हटलं, ऐ टवळे कुठं चालली? म्हणजे चिडवायचे मायबाई महाराजांना. जीवनाचा प्रारंभिक काळ पहा, ज्या गुरुला चिडवलं त्यांनीच ब्रह्म साक्षात्कार घडून दिला. आडकोजी बाबा बोलले, ऐ टवळे कुठं चालली? कुठे नाही चालली रे, मठात चालली आडकू, असं बोललं मायबाई महाराजांनी. आडकोजी बाबांनी पुन्हा सुरू केलं, ऐ टवळे तू नुसती ब्रह्म ब्रह्म करत राहत, हरी हरी करत राहत, तो ब्रह्म कधी कोणी पाहिला का? तो हरी कधी कोणी पाहिला का? असं काही असते का की नुसतं तू आपल्या पोटा पाण्याची सोय लावासाठी मठामध्ये काहीतरी आणण्यासाठी धनदक्षिणा आणण्यासाठी तू नुसतं ब्रह्म ब्रह्म ओरडत असते? नाही रे आडकू म्हणे, ब्रह्म असते, मला दाखवते का म्हणे ब्रह्म? म्हणे ये इकडे. आडकोजी बाबा आले जवळ, आपला वरदहस्त आडकोजी बाबांच्या शिरी ठेवला आणि ब्रह्म साक्षात्काराचा दरवाजे उघडले. वंदनीय महाराज त्या अवस्थेचं वर्णन करतात, जेव्हा गुरुचं आपलं ज्ञान आपल्याला प्राप्त होते ते कसं असते, जेव्हा तुझे दर्शन घडे उघडती विशाल ज्ञानाची कवाडे, मग मी तू पणाचे पोवाडे कोठचे तेथे. ग्रामगीता सांगते, जेव्हा भगवंता तुझं दर्शन होते म्हणते तेव्हा विशाल ज्ञानाची कवाडे, त्या ब्रह्मसाक्षात्काराची ब्रह्मज्ञानाची कवाडे आपोआप उघडल्या जातात आणि मी तुपणाचे कवाडे लयात जाऊन एक शुद्ध ब्रह्म साक्षात्कार हृदयात येते. मग ते अवस्था कशी? तर लहर की बरखेत वंदनीय महाराज म्हणतात, स्वानंद सागर एक रस में स्फूर्ति लहरे खेलती, बरखा फुहारे शब्द की खुद में खुदी ही झेलकी, तुकड्या कहे समरस हुई परिपूर्ण पाई धन्यता, माया नहीं ना है जगत आनंद घन चैतन्यता. तुम्ही म्हणता माया आहे, मायाही नाही म्हणते, जगतही नाही, एक शुद्ध ब्रह्मतत्व होतं, त्याचं नाव आनंद घन चैतन्यता. त्या क्षणी अवलिया अवस्था झाली, आपली घर दुसऱ्या दिवशी लग्न करून दिलं जबरदस्ती. रात्रीच संसारी लोकांसाठी ते प्रवेश होतं गृहस्थाश्रमात, पण सद्गुरू आडकोजीनाथांसाठी तो गृहस्थाश्रमातून पळ होता. आपलं घर जाळून दिलं आडकोजी महाराजांनी आणि त्या क्षणी विदेह अवस्थेत झाले. कारण की ज्या व्यक्तीला शुद्ध सत्य ज्ञान प्राप्त झालं असेल तो व्यक्ती या मायाच्या जगतामध्ये जास्त वेळ वास्तव्य करत नाही. आणि त्यांच्या हृदयात कमलमध्ये एक अपने हृदय आकाश में षोडश कमल दल स्थान है. वंदनीय महाराज फार सुंदर लिहितात, अपने हृदय आकाश में षोडश कमल दल स्थान है, वहा भक्त जन रमते सदा करते प्रभू का ध्यान. अशा आपल्या षोडश कमल दल स्थानामध्ये द्विदल पंढरपुरीमध्ये सद्गुरू निवास करतात. त्यांच्या हृदयामध्ये सदा मायबाई महाराजांनी आणि ब्रह्म त्या पंढरीनाथांनी जागा शिरून घेतली. आपल्या गुरु आणि गोविंदाचं ध्यान करत सद्गुरुनाथ सदासाठी अलमस्त अवस्थेत फिरायला लागले. आणि कोण त्यांचा अधिकार काय, तर अल्पवया माझी हो साठवी पंढरीचा राणा, पायी ध्वज पद्मांकुश स्थिती वर्णवे कोणा. आडकोजी बाबांच्या आरतीमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फार सुंदर लिहितात, धन्य भाग्य वरखेडचे अवतरली मूर्ती, असोनिया देही झाली झाली विदेह स्थिती. देही असून विदेह राहिले म्हणतात. आपण देही असून विदेह म्हणजे राहणं म्हणजे काय, तर या देहात राहणं मात्र या संसारातून विरक्त राहणं याचं नाव म्हणजे काय, देही असून झाली विदेह स्थिती. श्री गुरु आडकोजी पूर्णदासांची माय, येऊनी धावत हो आज दावी मज पाय. हे श्री गुरु राया धावत या. शेवटच्या चरणामध्ये राष्ट्रसंत त्या आरतीच्या शेवटच्या चरणामध्ये फार सुंदर लिहितात, अजानुबाहू म्हणजे काय ते म्हणतात वंदनीय महाराज, अजानुबाहू पद्मांकुश आहे. तुमच्या चरणामध्ये काय आहे म्हणते, तुम्ही अजानुबाहू आहात, तुमच्या चरणामध्ये पद्म आहे, अंकुश आहे, तुम्ही साक्षात गिरधारी आहे म्हणतात, तुम्ही साक्षात ब्रह्म साक्षात्काराचे अधिकारी आहे. जेव्हा सद्गुरू आडकोजी महाराज समाधिस्थ झाले त्यावेळीची घटना आहे. म्हणजे तुकडोजी महाराजांना आणि माय मंजुळा जी तुकडोजी महाराजांची आई होती तिला आडकोजी महाराजांनी बोलवून घेतलं. त्यावेळेस आडकोजी महाराजांनी मी कोण सांगितलं, काय म्हणाले, तुकड्या तुझ्यासाठी म्हणे मला माझा कैलास सोडावा लागला, माझ्या आई बाबाला पार्वती आणि शंकराला सोडावा लागला, माझ्या गणेश रूपी देहाला सोडावा लागलं आणि तुमच्यासाठी म्हणे मला आरबीत जन्म घ्यावा लागला. आडकोजी बाबांचं दर्शन सहज होत नाही.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या साहित्यामध्ये वर्णन करतात, जन्म लिया आरवी संस्थान में वरखेड को आवन की. कशासाठी म्हणते? जन्म लिया आरवी संस्थान में, आरवी संस्थानमध्ये गुरु महाराज तुम्ही जन्म घेतला म्हणते. जन्म लिया आरवी संस्थान में कशासाठी? तर वरखेड को आवन की, कहता तुकड्या दास तुम्हारा, तुमचा दास म्हणतो म्हणते, कहता तुकड्या दास तुम्हारा दर्श ही लेते पावन की. कोण दर्शन घेते सद्गुरुनाथांचं? जो पावन झाला असेल. तुकड्या दास म्हणी ही सांगड कोटी जन्मांची, तरीच फळे ही सद्गुरु कृपा अंतर्ध्यानाची. ही कोटी जन्मांची सांगड आहे दादा, ही सद्गुरु कृपा सहज प्राप्त होत नाही. गुरु कृपा नहीं पड़ी सड़क पर मेरा मैं जानू, बीज न बोए जाते खडक पर मेरा मैं जानू. वंदनीय महाराज फार सुंदर लिहितात, एका खडकावर एका गोट्यावर कधी बी पेरल्या नसते जात. ते जेवढं कठीण आहे तेवढंच कठीण काय आहे म्हणते तर गुरुकृपा प्राप्त करून घेणं. आणि ही गुरुकृपा सहज प्राप्त होऊ शकते केव्हा? भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये वर्णन आलंय, प्रयच्छती गुरुप्रीतो वैकुंठ योगी दुर्लभम. भागवतामध्ये सरळ लिहिलंय, आपल्या गुरूंची जर इच्छा असेल म्हणे, जो वैकुंठ योग्यांना योगेश्वरांना दुर्लभ आहे तो एका गुरुकृपेने सहज आपल्याला प्राप्त होऊ शकतो म्हणते. आणि ही गुरुकृपा तुम्हाला सहज प्राप्त होऊ शकते. ही सहज प्राप्त झाली कोणाच्या आशीर्वादाने? तर ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांच्या आशीर्वादाने आडकोजी बाबांना प्राप्त झाली. आणि अशा कासार कुळात जन्म घेऊन असार सोडला आणि शुद्ध सार आपल्या जीवनात ग्रहण करून त्यांनी अधिकार ग्रहण केला. फार चरित्रामृतामध्ये फार सुंदर सुंदर प्रसंग आलेला आहे. तो फार मोठा अधिकार आहे आडकोजी बाबांचा. त्रैलोक्याचे नाथ, त्रैलोक्याचे अधिकारी तुमच्या आमच्या कल्याणासाठी, मानव जन्माच्या कल्याणासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज घडावे, शंकरगिरीचा लहानुजी करावा, चंपत नावाचा व्यक्ती सत्यदेव करावा, यासाठी त्यांनी अवतार ग्रहण केला. शंकरगिरी महाराज कोण? तर आपले एक आखाडा होता काशीला जाऊन, लहानुजी बाबांचा आधी नाव शंकरगिरी होतं. त्यांनी काशीला जाऊन गुरुदीक्षा ग्रहण केली होती. ते फार मोठे आखाड्याचे मंडलेश्वर झालते, पण त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं, बाबा रे माझा तेवढा अधिकार नाही. त्यांनी त्यांचे लक्षण सांगितले, म्हणे नग्न असेल, मस्त ऊर्ध्वपुंड लावले असेल म्हणजे चंदनाचं आपल्या कपाळी, विशाल उदर असेल म्हणे त्यांचा, अजानुबाहू असेल म्हणे, चरणात पद्मांकुश असेल म्हणे, आणि त्यांच्या स्वर्ण कांतीचे असे केस असेल म्हणे, असे तुला सद्गुरू प्राप्त होईल म्हणे, तू निघ म्हणे आता इथून. काशी सोडली, आले टाकरखेडला आले, गंगाखेडला आले, तिथं तपस्या केली. जे वेदांतामध्ये शास्त्रामध्ये जे एकदम कठीण असं तप सांगितलं आहे, त्राटक क्रिया, ते त्राटक क्रिया करून सूर्याला आपल्या वशमध्ये करण्याची साधना केली. पण शेवटी गुरु शोधावं लागले. तेव्हा समजलं की वरखेडला एक साधू आहे, नग्न दिगंबर अवस्थेत राहतात, कधी वस्त्र नाही धारण करत, स्वर्ण असे चुंगत असे मोठमोठे नख आहे त्यांचे आणि स्वर्ण कांतीचे असे केस आहेत आणि त्रिपुंड धारण करतात म्हणे. आपले गुरुनी सांगितलेले लक्षण मॅच झाले म्हणे. आले वरखेडला, पाहिलं तर साक्षात सद्गुरू आडकोजी महाराज समाधी लावून बसले होते. जसं दर्शन झालं तेव्हा शुद्ध ज्ञान शंकरगिरीच्या हृदयामध्ये प्रकट झालं आणि रडायला लागले. म्हणे बाबाजी, तुमच्यासारखा अधिकार मला केव्हा होईल, तुमच्यासारखं मी केव्हा होईल? आडकोजी बाबा हसले. जाय लेका लायण्या म्हणे, जिथं बसशील तिथं काशी होईल म्हणे. त्या दिवशी एका गुरुने लायण्या म्हटलं आणि लहानुजी नाव प्रसिद्ध झालं. वंदनीय महाराज वर्णन करतात, ऐ शंकर गिरी गिरी परी चढा, तेरी तप और तपस्या काम करे, तू टाकरखेड में है बैठा, पर दुनिया में तेरा नाम स्मरे. ही कोणाची शक्ती होती? तर ही आडकोजी नाथांची शक्ती होती, ही गुरु परंपरेची शक्ती होती, जी मायबाई महाराजांनी जिथून प्रवाह सुरू केला. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका ठिकाणी लिहितात, मायबाई कोण म्हणतात? तर अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाची गंगोत्री आहे म्हणते आमची मायबाई महाराज. आमच्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाची गंगोत्री आहे, तिथून आमच्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचा प्रवाह सुरू झाला, ती म्हणजे आमच्या मायबाई महाराज. त्या नसत्या तर आम्हाला आडकोजी बाबा प्राप्त झाले नसते. आडकोजी बाबा प्राप्त झाले नसते तर आम्ही तीन भाऊ कधीच घडलो नसतो. सत्यदेव नसता घडला, चंपतचा सत्यदेव झाला नसता, शंकरगिरीचा लहानुजी झाला नसता आणि माणिक बंडोजी इंगळेचा कधी तुकडा दास झाला नसता. हे कोणाची शक्ती असते? तर ही गुरुची शक्ती असते. म्हणून काय, तर अशा सद्गुरूला शरण जावं आणि या सद्गुरूच्या शरणा जाऊन आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा, याच्यासाठी आपल्या जीवन असते. वंदनीय महाराजांनी फार ठिकाणी आडकोजी बाबांचा असा उल्लेख केलाय की तुम्ही कोण होते. वंदनीय महाराजांनी 16-16, 18-18 चरणाचे अभंग भजन आडकोजी बाबांवर लिहिले. ते आता सांगायला गेलो एवढे प्रमाण आहे. धन्य धन्य भाग्य, धन्य धन्य वरखेडवासी, जिथे प्रगटले अविनाशी. आडकोजी बाबांची एवढी स्तुती वंदनीय महाराजांनी केली आहे, मायबाई महाराजांचं एवढं वर्णन केलं आहे, ते सांगता सांगता संपत नाही. मग काय करावं? तर या सद्गुरूंना शुद्ध भावाने, शुद्ध अंतःकरणाने त्यांना शरण जावं आणि आपला जीवनाचा उद्धार करून घ्यावा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फार लहान होते तेव्हाचा प्रसंग आहे. राष्ट्रसंत लहान होते, यायचे, बसायचे, जवळ बसायचे, हल्लम टल्लम करायचे. जसं आडकोजी बाबाचं प्रारंभिक जीवन होतं तसंच तुकडोजी महाराजांचंही प्रारंभिक जीवन असंच गेलं, हल्लम टल्लम करणं, इकडे तिकडे फिरणं, पण सद्गुरूजवळ जाणं, सद्गुरूचं सत्संग ऐकणं, त्या आडकोजी बाबाजवळ बसणं, आडकोजी बाबाला ताट यायचं वरखेडमध्ये, ते थोडंसं खाणं आणि उरलेलं ताट आपल्या शिष्याला देऊन देणं, तुकडोजीला देऊन देणं, असा हातातला तुकडा तोडायचा आणि हे तुकड्या तुकड्या करून ही करायचं, घे घे घे. तुकडोजी महाराज आपल्या साहित्यामध्ये याची खंत प्रकट करतात, तुकड्या तुकड्या जन कहते, कोई मारे मुस्काते. मला लोक म्हणते, जेव्हा गुरुंनी तुकड्या म्हटलं तेव्हा लोक मला चिडवायचे, तुकड्या तुकड्या जन कहते, कोई मारे मुस्काते, मारून मुस्कावते, हसत होते म्हणते. ऐसे भी दिन देखे हमने, अब तो नाव लगी है पार. त्या गुरु कृपेनं आमची नाव आता पार गेली.
मेरे सतगुरु भोले भाले है मेरा भी किया उद्धार. भजन फार सुंदर आहे ते. मेरे सतगुरु भोले भाले है मेरा भी किया उद्धार, भजो गुरुदेव. म्हणून काय म्हणतात, तुमच्या गुरुला भजा, त्यांच्याशिवाय पर्याय नाही. सत्यदेव महाराजांच्या जीवनाची एक घटना सांगून विराम करतो, कारण की दोन भाऊ झाले, एक भाऊ राहिला, त्यांच्याही जीवनावर थोडासा प्रकाश पाडून देतो. त्यांच्या आईला पुत्र नव्हतं, दाम्पत्य निपुत्र होतं. आडकोजी बाबा जवळ गेले आई बाबा आणि म्हणाले, बाबा आम्हाला पुत्र नाही, तुम्ही मायबाईला आंबा चारला, म्हणजे मंजुळा मातेला आंबा चारला आणि तुकडोजी बाबांचा जन्म झाला, तसं आम्हाला काही प्रसाद द्या, आम्हाला पुत्र प्राप्त व्हावं. जाय म्हणे तुले पोट्ट होईल म्हणे, असं आडकोजी बाबांचे पिसाट शब्द होते. आले घरी, 9 महिने झाले, गर्भरत्न प्राप्त झालं, पुत्ररत्न प्राप्त झालं, पुत्र वाढलं, 10-12 वर्षाचं पोर झालं, बोलायचं नाही, काय करायचं? ज्यांनी पुत्र दिला त्यांच्याच जवळ सत्यदेव बाबाला चंपतला घेऊन गेले. म्हणे बाबाजी पोरग गेलं दिलं म्हणे, पण हे पोट्ट बोलतच नाही म्हणे, काय करावं म्हणे याचं, हे बोलतच नाही म्हणे. आडकोजी बाबा हसले, म्हणे तुला पोरग पाहिजे होते म्हणे, बोलणार पोरग तू सांगितलं नाही म्हणे, सांगितलं असतं तर बोलणार दिलं असतं म्हणे. बरं म्हणे आता काय करावं म्हणे, बाबाजी असं काहीतरी करा म्हणे, याचं लग्न नाही होणार ना म्हणे, याचं काहीच नाही होणार ना म्हणे, या बोलतच नाही म्हणे बाबाजी. मग बाबाजीने डोक्यावर हात ठेवला, जाय लेका म्हणे, असं गालावर चापट मारली, डोक्यावर हात ठेवला आणि जाय लेका म्हणे, जे बोलशील ते सत्य होईल म्हणे. त्या दिवशी पहिले शब्द सत्यदेव महाराजांच्या मुखातून निघाले, ओहम सोहम सद्गुरू आडकोजी बाबा की जय. आणि हे सद्गुरूंचे शब्द, हे सद्गुरूंची ताकद होती, ती आडकोजी बाबांची ताकद होती. ती कोणाकडून प्राप्त झाली तर ती प्राप्त झाली ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांकडून. तेव्हा जर ब्रह्म साक्षात्कार घडून नसता आणला तर ना वरखेड प्राप्त झालं असतं, ना तुकडोजी महाराज प्राप्त झाले असते आम्हाला, ना लहानुजी महाराज प्राप्त झाले असते, ना सत्यदेव महाराज प्राप्त झाले असते. आज हे जे वैभव अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं आमचं जे वैभव दिसत आहे, जे लहानुजी बाबांचं क्षेत्राचं वैभव दिसत आहे, जे सत्यदेव बाबांचं जे संस्थेचं वैभव दिसत आहे, हे सर्व वैभव मायबाई महाराजांच्या कृपा प्रसादाचं फळ आहे. त्यावेळी जर मायबाई महाराजांनी सद्गुरू आडकोजीनाथांना बांगड्या विकू दिलं असतं, म्हणजे जाय लेका तू चिडवतो ना, नाही करत त्या उद्धार, वीक बांगड्या आयुष्यभर, काय झालं असतं? काहीच नसतं झालं. आम्हाला राष्ट्रसंत प्राप्त नसते झाले, आम्हाला शंकरगिरीचा लहानुजी आम्हाला प्राप्त नसता झाला, आम्हाला सत्यदेव बाबा प्राप्त नसते झाले, आम्हाला हे शुद्ध ब्रह्मतत्व आम्हाला कधी समजलं नसतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये एका सद्गुरूची, अशा संतांची फार आवश्यकता असते. म्हणून आपण या संतांना शरण जावं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नाही, आपले प्रज्ञाचक्षू प्रेममूर्ती गुलाबराव महाराज वर्णन करतात की कलियुगा माझी झाली नरभूतांची वाळ खुजी. कलियुगामध्ये काय झालं म्हणते, तर कलियुगा माझी झाली नरभूतांची वाळ खुजी, यास्तव जनताराया अवतरले श्री गुरु आडकोजी.
अवतार कार्य कशासाठी आहे? तर आपल्या, तुमच्या, माझ्या, आपण जे नरमूड आहे, आपल्याला नराचा नारायण करायसाठी या सद्गुरुनाथांचा अवतार आहे. आणि या सद्गुरुनाथांना शरण जाऊन आपण आपल्या जीवनाचा उद्धार करावा, एवढंच बोलतो आणि करुण त्रिपदीने आपल्या भाषणाचा शेवट करतो. वंदनीय महाराजांच्या शब्दात शेवट करतो. तुम्हारा ऊंचा है दरबार, कली में तेरो ही आधार, प्रगट हो गए संत अवतार, भक्त का करते बेड़ा पार, नाम जो जपे तुम्हारा यार, जन्म नहीं आवे बारंबार, दीन हम द्वार तुम्हारे आए, चरण पर शीश धरे लपटाए, कृपा कर नाथ दीन के तात, तुम्ही हो पितु मात, अर्ज तुकड्या के भवहर की, दया घन सद्गुरु सुकटकर की. हे आडकोजी बाबांवर लिहिलेल्या आरतीतले शेवटचे कडवे आहेत. झालेली सेवा आपल्या सर्वांच्या चरणी व्यक्त करतो. आज आमचे मोठे बाबा पूज्य माणिकदादा बेलूरकर त्यांची काही कारणास्तव इथे उपस्थिती राहू नाही शकली, म्हणून त्यांनी मला म्हटलं की अभि तू जा, आणि म्हटलं काही हरकत नाही, आपल्या गुरुमाऊलींच्या गुरुधामामध्ये आपण एक सेवा रुजू करावी, यासाठी फिसके काकांनी मला बोलण्याची संधी दिली. आपण सर्वांनी एक म्हणजे शांततेने ऐकून घेतलं. आपल्या सर्वांचे आभार. झालेली सेवा सद्गुरू आडकोजीनाथांच्याच बळाने प्राप्त झाली, कारण की येताना त्यांच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि बाबाला म्हटलं, बाबा आम्हाला कधी मायबाई आम्ही पाहिल्या नाही, आम्ही मायबाई महाराज डोळ्यांनी पाहिल्या नाही, तुम्हीच पाहिलं, तुम्हीच केलं. येता येता बाबाजीच्या समाधीजवळ म्हटलं, आता जे बोलायचं आहे तुम्हीच बोलून घ्या. झालेली सेवा सद्गुरू आडकोजीनाथांच्याच बळाने झाली असं जाहीर करतो आणि झालेली सेवा समाप्त करतो. जय गुरु.